मेळघाटाच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या दिया गावाजवळून वाहणाऱ्या सिपना नदीपात्रात अचानक पूर आल्यानंतर एक आदिवासी युवक पाण्याच्या जोरदार प्रवाहात रविवारी सकाळच्या सुमारास वाहून गेल्याची माहिती मिळताच संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. प्राप्त माहितीनुसार धारणी मुख्यालयापासून सात किलोमीटर अंतरावरील दिया गावातील निवासी शांतीलाल कासदेकर वय वर्ष पस्तीस हा गेल्या रविवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास सिपना नदीच्या पुलावर फेरफटका मारण्यासाठी निघाला होता. सिपना नदीपात्रात अचानक पुराचे पाणी जोरदार प्रवाहाने आल्यानंतर शांतीलाल कासदेकरला आपले जीव वाचविण्यासाठी वेळ मिळाला नाही आणि दुर्दैवी तो पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती काही ग्रामस्थांनी दिली आहे. तदनंतर धारणीचे कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रदीप शेवाडे यांनी तत्काळ अमरावती सुरक्षा आणि बचाव पथकाला पाचारण करून शांतीलालला शोधण्याची मोहीम सुरू केली. तब्बल चोवीस तास उलटले असून अद्यापही शांतीलालचा कुठेच पत्ता लागल्याचे दिसून येत नाही. मेळघाटच्या जंगलामध्ये जोरदार पाऊस पडल्यानंतर सिपना नदी आणि तापी नदीमध्ये मोठा पूर आला असून या पुरामध्ये शांतीलाल दूरपर्यंत वाहून गेल्याची शक्यता स्थानिक नागरिकांनी वर्तविली असून कदाचित शांतीलाल हा मध्य प्रदेशाच्या सीमेपर्यंत किंवा सीमेला ओलांडून थेट मध्य प्रदेशात तापी नदीच्या पात्रात पोहोचला असावा अशी सुद्धा शक्यता वर्तविली जात आहे. तापी नदी ही मध्य प्रदेशातून समोर जाऊन नर्मदा नदीमध्ये मिळते. यापूर्वी सुद्धा मेळघाटातून वाहून गेलेल्या इसमाचे मृतदेह मध्य प्रदेश तसेच नर्मदा नदी परिसरात आढळून आले होते. आता शांतीलाल पुन्हा जिवंत परत येणार की त्याचा मृतदेह आढळणार याकडे संपूर्ण मेळघाटवासियांची तसेच संबंधित प्रशासनाची नजर लागली आहे. तस्मीन शेख, जुगल किशोर जयस्वालसह सुलेमान मेमन, विदर्भ न्यूज, धारणी.